आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार Shashikant Shinde आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत पाहतोय की Ambadas Danve हे सभागृहामध्ये आता दाखल झाले, त्यांचं निलंबन रद्द करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे याकडे पाहतात?
नाही, आम्ही सगळ्यांनी या सभागृहामध्ये असे अनेक प्रसंग झाले, त्या प्रसंगामध्ये ज्या ज्या वेळा विनंत्या केल्या गेल्या त्या त्यावेळा आपण सभागृहामध्ये ज्यांना निलंबन केलं होतं त्याच्या कार्यकाल कमी केलेला आहे. आता सुद्धा आम्ही सगळ्यांनी विनंती केली होती, त्याच वेळेला त्यांना भूमिका मांडून दिली असती आणि कारवाई झाली असती तर समजू शकलो होतो. आम्ही सगळ्यांनी विनंती केल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सभापतीने निर्णय घेतला. प्रसाद लाड यांनी सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि म्हणून त्यांचं आज निलंबन कमी झालं. आज ते त्या ठिकाणी येतील. मला वाटतं की ते चांगला एक निर्णय झाला तर मला स्वागत करावं वाटतं.
शशिकांतजी, बाहेर स्वागतासाठी भारतीय संघातील 4 मुंबईकर खेळाडू आहेत, ते आज विधान भवनात येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी भारताचे झेंडे लावलेले आहेत, पोस्टर सुद्धा लावलेत, मात्र ते पोस्टर आता राजकारणाच्या टीकेच्या केंद्रस्थानी आलेले आहेत. कसं पाहता त्या सगळ्या?
खरं म्हटलं तर तुम्हाला खरं सांगू का, प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करणं आणि त्याचा श्रेय घेणं ह्या महायुतीच्या सरकारने सोडून द्यावं. देशाचे खेळाडू येतात, आता या विधिमंडळामध्ये काय महायुतीचे लोक आहेत का? या विधिमंडळामध्ये, विधिमंडळामधल्या असलेल्या प्रांगणामध्ये विरोधी पक्ष सुद्धा आहे. सर्व असलेल्या राज्याच्या वतीने जे लोकप्रतिनिधी येतात त्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी त्यांचं स्वागत होणं गरजेचं आहे. तशा प्रकारची जाहिरात करणं योग्य आहे. पण असो, शेवटी काय, आता प्रत्येक गोष्टीला श्रेयवाद घ्यायचा अशा प्रकारचा प्रयत्न चालू आहे. काल सुद्धा गुजरातचीच बस आली कशी योगायोगाने, म्हणून आता हे सगळं गुजरात पॅटर्न इथं यायला लागलेलं आहे. त्याच्या प्रकारचा श्रेयवाद आता बाकीच्या योजना जाहीर केल्या तशा पद्धतीने आता याचा सुद्धा श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न होतोय.
तुम्ही म्हणता श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न चालू आहे, गुजरातवरून बस आली, मात्र सत्ताधारी म्हणतात याच्यामध्ये राजकारण करण्यासारखं काही आहे. यांना मुंबईकर रस्त्यावर उतरले, आनंद सहभागी झाले, वर्ल्ड कप जिंकला तसं काही नाही, केवळ राजकारण करायचं असं सुद्धा सत्ताधारी म्हणतात.
नाही, माझं म्हणणं काय, तुम्ही मला प्रश्न विचारला, इथे त्यांचा सन्मान आणि सत्कार होतो विधिमंडळातली पहिली गोष्ट आणि चांगली गोष्ट आहे. परंतु तो सत्कार सन्मान होत असताना त्या सत्काराचे जे बॅनर लागले त्याच्यावर लोकांनी नाराजगी व्यक्त केलेली आहे, त्याचं तुम्ही विचार लावून मी सांगितलेलं आहे. पण ते मला वाटतं की सगळ्या विधिमंडळामध्ये त्यामध्ये विरोधी पक्ष नेत्यांचे सुद्धा फोटो आले असते तर मी समजू शकलो असतो, अध्यक्ष, सभापती, कारण ह्या विधिमंडळाचं प्रांगण जे आहे ते अध्यक्ष आणि सभापतीच्या आधिपत्याखाली आहे, त्यांचा कुठे फोटो दिसत नाही.
पण आता सगळ्याच पण ही सगळी विधानसभेसाठीची तयारी आहे, कारण लोकसभेमध्ये पराभव झाला होता, त्यामुळे जनतेपर्यंत अजून अशा योजनांच्या माध्यमातून असेल किंवा क्रिकेटच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून पोहोचून जिंकायचा प्रयत्न आहे का हा?
100% असं आहे, 100% असं आहे की आता प्रत्येक गोष्टीला मग आम्ही असा पद्धतीचा कार्यक्रम केला, त्याच्या आता जाहिराती 2-3 दिवस चालतील, म्हणून हा निवडणुकीचा हा एक इव्हेंट आहे असं माझं मत आहे. पण असो तरी भारतीय संघाचं मनापासून आमचे पक्षाचे पोस्टर किंवा कोणत्या विरोधात जरी लावले नाही तरी त्यांचं मनापासून स्वागत.
भारताची मान उंचावल अशा प्रकारचं त्यांनी काम केलेलं आहे. त्या रोहित शर्माच्या मुंबईकराच्या नेतृत्वाखाली झालेल्या यशाला आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते आमदार शशिकांत शिंदे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी सह मी वैभव पाटील, मुंबई.